नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 10 मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकातील पोलीस शिपाई श्यामसुंदर गुट्टे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे रात्री 11 वाजण्याच्या सुमारास गहुंजे गावच्या हद्दीत सापळा रचून आरोपी स्वप्नील किसन मुरे, वयवर्ष 34, राहणार सोमाटणे गाव, तालुका मावळ यास गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार गणेश मालुसरे, पोलीस शिपाई श्यामसुंदर गुट्टे, दयानंद खेडकर, गोपाल ब्रह्मांदे यांनी अटक करून अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 40,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगलेले मिळून आले. म्हणून सदर आरोपीवर तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 52/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 325 सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई कामी आरोपी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमिला क्षीरसागर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.